ग्रुप डीमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केला असेल तर बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट अशी होती की जे तुमचे ग्रुप डी संदर्भात जिल्ह्यासंदर्भात माहिती आहे तर त्याबद्दल आपण आजच्या तारखेमध्ये किंवा आजच्या या सेशनमध्ये जवळपास 100+ MCQ जे आहे ते फक्त आणि फक्त जिल्ह्यासंदर्भात पाहणार आहोत. तुम्हालासुद्धा उत्तरं या ठिकाणी द्यायची आहेत. ओके, आणि पाठांतर तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. जे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र जिल्ह्यासंदर्भात जे महत्त्वाचं असेल ते सर्व या ठिकाणी आपण प्रश्न MCQच्या स्वरूपात कव्हर करणार आहोत. तर नवीन असाल सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांनी ज्यांनी सराव पेपर्स वगैरे सोडवलेले असतील तर त्यांनी सराव पेपर सोडवा. ऑलरेडी लिंक वगैरे दिलेली आहे, सगळ्यांना त्याची कल्पना त्या ठिकाणी असेल. तर लगेच सुरू करूयात, जास्त वेळ न गमावता. एक वेळा विद्यार्थी वगैरे जॉईन होऊ द्या. हां, आणि तुम्हाला काय असं जास्त हार्ड लेवलचं किंवा अतिशय सोप्या लेवलचं त्या ठिकाणी नसणार, एक चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी म्हणजेच एक ॲव्हरेज जो गट डचा म्हणजे 10वीच्या लेवलचा जो सिलेबस आहे ते तुम्हाला फॉलो करतील. ओके, हां, तर आता जेवढे काही विद्यार्थी असतील, आवाज वगैरे व्यवस्थित आहे का माझं एक वेळा कळून द्या आणि जे काही आवश्यक असलेले MCQs आहेत ते आपण या ठिकाणी कव्हर करायला सुरू करूयात. चला आता बघा, सरळ सरळ उत्तरं वगैरे द्या, त्यात काय तेवढं. हां, आणि काही डाऊट असतील तर नक्की कमेंट करून द्या. आणि सर्वात महत्त्वाचं, माझ्याकडे जवळपास 8 सराव पेपर्स आहेत, 9, ओके सॉरी हां, 9 सराव पेपर्स आहेत, 9. आणि GKचा मोठा सिलेबस असल्यामुळे GKचा एक विशेष असा ठोकळा आहे माझ्याकडे. ओके, सो ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी काय करा, या क्रमांकावर मला संपर्क करा. पेड आहे बट परवडेल अशी फी आहे. ओके, हां, असो. पहिला प्रश्न पाहूयात. डिस्ट्रिक्टवर येत नाहीत क्वेश्चन. डिस्ट्रिक्टवर येत नाही तसं तर म्हणू शकत नाही, कारण का सहसा तरी येतील, एखादा किंवा 2 ते 3 प्रश्न तरी विचारले जातील. असं कसं येतीलच कन्फर्म नाही म्हणू शकत, बट 99% तरी चान्सेस आहेत की येतील म्हणून. ओके, हां, असो. नगर परिषद जाहिरात तर सध्या अजून काही अपडेट नाही आहे त्याबद्दल. चला, उत्तरं वगैरे तुम्ही सांगा. संभाजीनगर, सॉरी, छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा कोणत्या नदीच्या खोऱ्यात आहे किंवा कोणत्या ठिकाणी, त्या ठिकाणी नदीच्या खोऱ्यावर आहे? तर गोदावरी नदीवर स्थित हा शहर आहे. हां, मी सांगत जाईन, सो don't वरी.
त्यानंतर परत जिल्ह्याचं क्षेत्रफळ साधारणतः किती आहे? तर जवळपास 10,107 चौरस किलोमीटर जे आहे ते त्या ठिकाणी आहे या जिल्ह्याचं क्षेत्रफळ. परत जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर वगैरे कोणतं आहे? तर जिल्ह्यामध्ये सर्वात उंच असणारं शिखर लक्षात ठेवा, हे जे अँटूर नावाचं शिखर आहे ते छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातलं सर्वात उंच शिखर आहे. आलं लक्षात? हे सगळं पाठांतर करून घ्या. हां, जे जे पोलीस भरतीची वगैरे तयारी करतात ना त्यांनासुद्धा हे अशा पद्धतीचे प्रश्न वगैरे विचारले जातात. फक्त गट ड साठीच बघू नका, ऑदर भरतीला सुद्धा तुम्हाला उपयोगी पडेल, त्यामुळे काळजीपूर्वक वाचून घ्या. परत या शहराचं किंवा या जिल्ह्याचं वार्षिक पर्जन्यमान वगैरे किती आहे? तर दरवर्षी या ठिकाणी 734 मिलीमीटर एवढा पाऊस जो आहे हा चालेल, एवढा पाऊस जो आहे तो त्या ठिकाणी चालतो. ओके, MPWला हां चालेल, GKच्या स्वरूपात बघू शकता. परत काय दिलं की छत्रपती संभाजीनगर कोणत्या भौगोलिक रचनेत येतो अशा पद्धतीने विचारले. तर संभाजीनगर जे आहे ते डेक्कन ट्रॅप्स या जे भौगोलिक रचना वगैरे आहेत त्याच्यामध्ये येतं. ओके, हा दख्खनच्या क्षेत्रामध्ये. परत जिल्ह्याची राजधानी माझ्या मते हा काय स्किप करा, हा प्रश्न चुकीचा पडला. जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका, तर जिल्ह्यातला सर्वात मोठा जर तालुका बघायला गेलं तर या ठिकाणी सर्वात मोठा तालुका असणारा कुठला आहे? गंगापूर नावाचा जो आहे तो सर्वात मोठा तालुका या जिल्ह्यातला आहे. परत या जिल्ह्यात तालुके वगैरे किती आहेत ते आपण पुढं पाहूयात. परत जिल्ह्यातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला तालुका, सर्वात कमी लोकसंख्या असणारा तालुका जो आहे तो सोयगाव हा जो आहे तो तालुका सर्वात कमी लोकसंख्येचा आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात मोठं सरोवर, तर सर्वात मोठं सरोवर कोणतं आहे? तर जायकवाडी जलाशय जे काही आहे, म्हणजे जो काही जायकवाडी धरण म्हणतो ना आपण, पैठण या ठिकाणी आहे स्थित तो आहे. परत या जिल्ह्याचं पूर्वीचं नाव काय होतं सगळ्यांना माहीत असेल. याचं जे नाव आहे ते औरंगाबाद हे होतं. ओके, ऑप्शन नाही आहे, असू द्या, औरंगाबाद नाव होतं. परत छत्रपती संभाजीनगरचं नाव बदलून जे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर म्हणजेच हे औरंगाबादचं नाव बदलून जे आहे ते संभाजीनगर वगैरे कधी करण्यात आलं? तर हे जवळपास 2023मध्ये हा बदल जो आहे तो शासनाने घडवून आणला. त्यानंतर दौलताबाद किल्ला कोणत्या राजाने बांधला? तर दौलताबाद जो किल्ला आहे हा एक विशेष आहे, कुणी बांधला? दौलताबाद यादव राजा भिलम जे होते ना, तर त्यांनी जो आहे तो हा किल्ला या ठिकाणी बांधलेला आहे. परत बीबी का मकबरा कोणाच्या स्मरणार्थ बांधलं गेलं? तर बीबी का मकबरा जो आहे तो जो आहे तो दिलरस बानू बेगम यांच्या स्मरणात बांधलं गेलं. काय म्हटलं? सर, मी संभाजीनगर आणि पुणे नाशिक हे सेंटर घेतलं होतं, तर माझं नांदेड सेंटर आलं, कशामुळे आलं सर? त्याबद्दल तर काही मदत नाही आहे ना. आता ते त्यांची निष्काळजीपणा म्हणू शकता किंवा त्यांना मेल करा, असं असं टाकलं होतं, मेलवर विचारपूस करा, ते सांगतील तुम्हाला. परत अजिंठा लेणी कोणत्या कालखंडातील आहेत? तर अजिंठा लेण्या ज्या आहेत त्या कोणाच्या कालखंडातल्या आहेत? त्या सातवाहन या कालखंडांच्या आहेत. ओके. हां, परत संभाजीनगर शहराची जी स्थापना आहे ती कोणी केली? तर मलिक अंबर याने जे आहे ते या स्थापना वगैरे केलेली आहे. परत पुढं काय दिलं? हां, पैठण हे कोणत्या प्राचीन राजवंशांची राजधानी होती? तर पैठण जे शहर होतं ना किंवा तालुका समजा, तर तो सातवाहन राजवंशाची राजधानी होती. परत या जिल्ह्यामध्ये मुघल साम्राज्याची राजधानी कोणाच्या कारकिर्दीत झाली? म्हणजे हेच जो जिल्हा आहे तो कोणाच्या कारकिर्दीमध्ये, म्हणजेच औरंगजेबचं जेव्हा होतं त्याची ही राजधानी त्या ठिकाणी होती. परत या जिल्ह्यातील पहिली रेल्वे लाईन कोणत्या वर्षी सुरू झाली? तर 1903मध्ये जी आहे ती पहिली रेल्वे लाईन या ठिकाणी सुरू झाली. बघा, प्रश्न खूप डीपमध्ये काढणं आवश्यक आहे. हा मेल करा त्यांना. परत हां, आणि जो हेल्पलाईन नंबर दिला आहे ना त्याला एक वेळा कॉन्टॅक्ट करून बघा. परत पैठण येथील सर्वात प्रसिद्ध संत वगैरे कोण आहेत? तर संत एकनाथ महाराज जे आहेत ते या ठिकाणचे सर्वात प्रसिद्ध जे आहे ते संत वगैरे महात्मे आहेत. परत आता वास्तुकला संदर्भात जर आले तर बघून घ्या, बीबी का मकबरा कोणत्या वास्तुशैलीत बांधलेलं आहे? तर हां, तर हे जे आहे ते सोपा प्रश्न, मुघलच्या याच्यामध्ये बांधण्यात आला. ओके. परत दौलताबाद किल्ला कोणत्या प्रकारचा आहे? तर दौलताबाद हा साध्या भाषेत डोंगरावर असलेला डोंगरी किल्ला आहे. परत अजिंठा ज्या काही लेण्या आहेत त्याच्यामध्ये किती लेण्या आहेत? तर अजिंठामध्ये जवळपास 30 किंवा 34 लेण्या आहेत वाटतं, एक वेळा कन्फर्मेशन करून द्या. परत वेरूळ लेणी युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळात कधी समाविष्ट झाली? तर वेरूळ या ठिकाणच्या ज्या काही लेण्या आहेत त्यांचं वर्ल्ड हेरिटेज म्हणतो ना आपण, हां, जागतिक वारसा स्थळे, तर त्याच्यामध्ये जवळपास 1983मध्ये या ज्या आहेत त्या समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत किंवा झालेल्या आहेत. ओके. हां, परत पुढं बघा, हा मी फास्टमध्येच जाईल, सो काळजी नका करू, कारण 100 प्रश्न इथंच कव्हर करेन. परत या ज्या जिल्ह्याची आहे ते प्रसिद्ध तोफ वगैरे कोणती आहे? तर या जिल्ह्यामध्ये स्थित असलेली प्रसिद्ध तोफ म्हणले तर जे कलाल बंगडी जे आहे ते या छत्रपती संभाजीनगरची प्रसिद्ध तोफ या ठिकाणी होती आहे म्हणू शकता. परत पंचक्की कोणत्या उद्देशाने बांधली गेली? तर पंचक्की जे आहे ते धान्य दळणे या उद्देशानं जे आहे ते त्या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे. हे प्रसिद्ध वास्तुकला वगैरे आहेत जे बांधकाम करण्यात आलेले होते अगोदरच्या काळामध्ये, त्यांची ही उदाहरणं आहेत. परत वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या देवतेला समर्पित आहे? तर वेरूळमध्ये जे कैलास मंदिर आहे ते भगवान शिवशंकर म्हणा किंवा शिव यांना समर्पित असलेलं हे मंदिर आहे. आलं लक्षात? हां, हे सगळं नोट डाऊन करून घ्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. परत एकदा सांगतो, ग्रुप डीसाठी माझ्याकडे ऑलमोस्ट 9 सराव पेपर आहेत, ज्याचा वापर करून GMC नांदेडमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी म्हणजेच चांगले मार्क्स त्या ठिकाणी मिळाले, फार हेल्पफुल ते ठरलेलं आहे. त्यामुळे एक वेळा कॉन्टॅक्ट करून घ्या. ग्रुप डी जो 10वीचा लेवल आहे त्याच बेसिसवर काढलेला आहे. हा माझा नंबर आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे. असो. परत छत्रपती संभाजीनगरमधील मोठा दरवाजा कोणता प्रसिद्ध आहे अशा पद्धतीनं म्हटलंय. फॉर्म भरता येईल का आत्ता? अरे बाबा, परीक्षा आली, आत्ता कसं भरता येईल रे माय? काय प्रॉब्लेम, अवघड आहे, नाही चालणार आता सध्याला तरी, झाला आहे तो. बघा इथं जे आहे ते दिल्ली दरवाजा या नावाने एक दरवाजा फेमस आहे, सर्वात मोठा दरवाजा त्या ठिकाणी या जिल्ह्यातील आहे किंवा या शहरातील म्हटलं तरी चालेल. परत अजिंठा लेणी कोणत्या प्रकारची कला दर्शवते? तर अजिंठा लेणी जे आहे ते सोप्या आणि सरळ भाषेमध्ये भिंतीचित्र त्या ठिकाणी आहेत, भिंती कोरलेल्या आहेत, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी काढण्यात आलेलं हे महत्त्वाच्या महत्त्वाच्या शिल्प वगैरे आहेत. ओके, हां, परत पुढं बघा. हां, छत्रपती संभाजीनगरची पारंपरिक मिठाई, पारंपरिक परंपरेने चालू असलेली, तर ती कोणती? इमरती पुरणपोळी ही आहे. नोट डाऊन करून घ्या. हे सगळे प्रश्न रिसर्च करायला आम्हाला खुद एक आठवडा लागला, त्याच्यामुळं जेवढं सोपं आहे वाटतं तेवढं सोपं नसतं, त्याच्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं करा तयारी. परत पैठणची खासियत कोणत्या वस्त्रासाठी आहे? तर पैठणची जी काही खासियत आहे ती पैठणी साडी आहे ते. परत छत्रपती संभाजीनगरची खास बिर्याणी कोणत्या प्रकारची आहे? तर ती जी आहे ती मुघलाई बिर्याणी आहे. लक्षात ठेवा, ही जी बिर्याणी आहे ती एक्सपोर्ट इम्पोर्ट दुसरी वेगवेगळ्या देशामध्ये होतं, त्याच्यामुळे ते सुद्धा लक्षात ठेवा. परत पैठण येथे कोणता उत्सव प्रसिद्ध आहे? तर या ठिकाणी असणारा पैठण यात्रा जे आहे ते उत्सव प्रसिद्ध होतो. परत सर्वात मोठा मेळा प्रसिद्ध, सगळ्यात मोठा मेळा म्हणजेच उस्मानपूर यात्रा जे आहे ते सर्वात मोठी यात्रा या जिल्ह्यामध्ये किंवा या शहरामध्ये प्रसिद्ध आहे, जी मोठ्या प्रमाणात चालवली जाते. परत पैठणी साड्यामध्ये कोणता रंग प्रसिद्ध आहे? तर पैठणी साड्यामध्ये जांभळ्या रंगाच्या ज्या काही साड्या आहेत त्या खूप प्रसिद्ध आहेत. परत कोणती कला अधिक प्रसिद्ध आहे? तर जास्तीत जास्त कला जी आहे ती या जिल्ह्याची म्हटलं तर बिडकी व फुलांची नक्षी जी आहे ती प्रसिद्ध आहे. परत हिमरू म्हणजे काय? तर हिमरू हा शालीचा प्रकार म्हणजेच वस्त्र प्रकारामध्ये मोडतं. ओके. परत पैठणी कोणत्या नदीकाठी? तर हे सुद्धा गोदावरी नदीकाठी आहे. गोदावरी नदी मुख्य आहे बरं, किंवा हा जो जिल्हा आहे तो परिपूर्ण गोदावरी नदीच्या खोऱ्यात असलेला हा जिल्हा आहे. परत छत्रपती संभाजीनगरची प्रसिद्ध इमारत जी बीबी का मकबरा, मिनी ताजमहल म्हणू शकता, याला कोणतं टोप्पं नाव आहे? तर त्याला दक्षिणचं ताजमहल या नावानं ओळखलं जातं किंवा हे त्याचं टोप्पन नाव आहे. आलं लक्षात? हा इतिहास काढून घेऊन जा. परत छत्रपती संभाजीनगरमधील जी काही औद्योगिक वसाहतीचं नाव आहे तर MIDC जी वाळूजला आहे ना, तर त्याच औद्योगिक वसाहतीचं MIDC Waluj किंवा वाळूज MIDC म्हणतात. परत या संभाजीनगरमधील प्रमुख उद्योग कोणता आहे? तर ॲटोमोबाईलचा उद्योग जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालतो. परत पैठणी कोणते पिके जास्त घेतली जातात? तर पैठण येतं जे आहे ते प्रामुख्यानं कापूस हे जे आहे ते पीक त्या ठिकाणी प्रामुख्यानं घेतलं जातं. ओके, हां, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. परत पुढं बघा, हा फास्टमध्येच घेतोय. जिल्ह्यातील प्रमुख निर्यात उत्पादन पैठणी साडी जे आहे ते सर्वात मोठ्या प्रमाणात हे निर्यात केलं जातं. या ठिकाणचं सर्वात प्रसिद्ध असं हे असलेलं आपण त्याला म्हणू शकतो, हा निर्यात असलेलं एक साधन म्हणू शकता. चालेल. हा, परत पुढं बघा, संभाजीनगरला जो आहे तो कोणता टॅग दिला जातो? आता टॅग म्हणजे काय, सिंपल पद्धतीने टोपण नाव म्हणू शकता. ओके, तर जे आहे ते औद्योगिक केंद्र, उद्योगाचं केंद्र म्हणा किंवा औद्योगिक केंद्र त्या ठिकाणी या टॅगनं जे आहे ते संभाजीनगरला ओळखलं जातं. परत सर्वात मोठा साखर कारखाना म्हटलंय तर या जिल्ह्यातला सर्वात मोठा साखर कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? कमेंट करायचं आहे. सबस्क्राईब केलं नसेल करून द्या. हा प्रश्न तुमच्यासाठी सोडतो, हा प्रश्न मला कमेंट करून द्या. ओके, हा कमेंट करा.
आणि परत परत सांगतोय, सराव पेपर सोडवा रे बाबा, सराव प्रश्नपत्रिका सोडवा. माझ्याकडे आहेत 9 पेपर आहेत. ओके, सो ज्यांना कुणाला हवा असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा. फार महत्त्वाचे पेपर आहेत बरं, याच्यामध्ये बऱ्यापैकी काय बऱ्यापैकीच प्रश्न त्या ठिकाणी कव्हर होतील असे टाकले सर्व. जे GMCचा सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे थोडंफार जे आवश्यक असतील, म्हणजेच GMCसाठी. परत याचं उत्तर कमेंट करून द्या. परत वाळूज येथं जे काही MIDC आहे त्याची स्थापना जी आहे ती 1980मध्ये झालेली आहे. हां, हे एवढं लक्षात ठेवा. MIDC म्हणजेच काय? महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, म्हणजेच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ वगैरे त्या पद्धतीचं. परत या जिल्ह्यामध्ये औद्योगिक उत्पादन सर्वाधिक कशाचं होतं? तर दुचाकीचं, जे काही टू व्हीलर्स आहेत ना त्यांचं सर्वात जास्त प्रोडक्शन किंवा उत्पादन त्या ठिकाणी होतं, मॅन्युफॅक्चरिंग त्याच ठिकाणी आहे वाळूज MIDC वगैरे त्या ते जे काही क्षेत्र आहे त्या क्षेत्रफळामध्ये. परत जिल्ह्यातील प्रमुख फळपीक, तर याच्यामध्ये जास्तीत जास्त पिकणारं जे आहे ते डाळिंब सर्वात मोठ्या प्रमाणात हे फळपीक आहे. परत पैठण येथे कोणते मोठे प्रकल्प आहे? तर पैठण या ठिकाणी जर सांगायला गेलं तर जायकवाडी जो धरण आहे ना तोच प्रकल्प त्या ठिकाणी आहे. परत छत्रपती संभाजीनगरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या मराठवाडा विद्यापीठाची जी स्थापना आहे ती कधी झाली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ जे आहे ना याची स्थापना 1958मध्ये झालेली आहे. ओके, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं त्यांच्या 2 वर्षानंतर. ओके, हां, हे नोट डाऊन करून घ्या. परत पुढे बघा काय दिलं की मराठवाडा विद्यापीठाचं नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कधी करण्यात आलं? तर या मराठवाडा विद्यापीठाचं नामांतरण जे आहे ते 1993मध्ये झालेलं आहे. लक्षात ठेवा, हा फार महत्त्वाचा टॉपिक आहे बरं, हा हिस्ट्री संदर्भात. हां नाही, 1958 कसं येईल, हां 1908 ते झालं, 1993 एवढं लक्षात ठेवा. ओके, हां चला. परत जिल्ह्यातील प्रसिद्ध अभियांत्रिकी हे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आहे, फार फेमस वगैरे आहे म्हणू शकता. परत त्यानंतर बघायला गेलं, आता हे माहीतच असेल GMC, ज्या GMCसाठी देतोय आपण परीक्षा. परत छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रसिद्ध व्यवस्थापन संस्था MJM college, ज्याला आपण इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट या नावानं ओळखतो, ते आहे. परत जिल्ह्यातलं पहिली महिला महाविद्यालय कोणतं आहे? तर जिल्ह्यामधलं जे सर्वात पहिलं महाविद्यालय जे आहे ते कुठलं आहे रे? तर ते छत्रपती संभाजीनगर महिला विद्यालय जे आहे सर्वात पहिलं आहे. परत संभाजीनगरमधील जे विज्ञान महाविद्यालयाचं नाव, तर विज्ञान महाविद्यालयाचं नाव आहे दयानंद सायन्स कॉलेज. हे कॉमन फॅक्टर आहे, ते सोडून द्या, एवढं काही विशेष नाही आहे. हां, जिल्ह्यातलं सर्वात जुनं शाळा, जिल्ह्यातली सर्वात जुनी शाळा जी आहे ती कुठली आहे? तर गव्हर्नमेंट हायस्कूल हेच असेल.
परत पैठण येथील प्रसिद्ध ग्रंथालयाचं नाव आत्ताच तुम्हाला सांगितलं, ज्या संतांची या ठिकाणी समाधी किंवा ज्या संतांचा काय म्हणू शकतो जन्म वगैरे झाला तर त्यांच्याच नावानं त्या ठिकाणी एक ग्रंथालय आहे, त्याचं नाव हायलाईट केलं आहे. परत जिल्ह्यातील कृषी विद्यापीठाचा परिसर ऑलमोस्ट इथंच असेल. परत वेरूळ लेण्या कोणत्या तीन धर्माशी? बौद्ध, हिंदू आणि जैन या तीन धर्माच्या लेण्या त्या ठिकाणी आहेत. परत अजिंठा लेणी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तुम्हाला आत्ताच सांगितलं, सगळे काय बऱ्यापैकी पूर्ण शहरं जे आहे ते जवळपास हां गोदावरी नदीच्या काठावर वगैरे आहे. ओके, चला, नाही माझ्या मते अजिंठा जे आहे ते वाघोरा नदीच्या काठावर आहे, हे करेक्शन करून घ्या, वाघोरा. ओके, वाघोरा. परत पैठण येथील सर्वात मोठं पर्यटन स्थळ वगैरे कोणतं आहे? तर पैठण येथे मोठं पर्यटन स्थळ वगैरे सगळ्यांना माहीत असेल, अवरेज सर्वात छान म्हणलं तर हे जायकवाडी धरण सर्वात मोठं प्रकल्प आहे बरं. हा हां. परत बीबी का मकबरा जो आहे तो दिलरस बानू बेगम यांना समर्पित आहे किंवा यांच्या स्मरणार्थ हा बांधण्यात आलेला आहे त्यांच्यासाठी हा वाघोरा. हो दिलंय दिलंय दिलंय, डोंट वरी, हा केलं आहे करेक्शन. परत छत्रपती संभाजीनगरमधील प्रसिद्ध प्राणी संग्रहालयाचं नाव काय? तर या ठिकाणी असलेलं प्राणी संग्रहालयाचं नाव काय आहे? प्राणी संग्रहालय सिद्धार्थ गार्डन. ओके चालेल, सिद्धार्थ गार्डन आहे. परत दौलताबाद किल्ल्याला पूर्वी काय म्हणत होते? तर दौलताबाद किल्ल्याचं जे नाव होतं ना, देवगिरी किल्ला या नावानं ओळखलं जात होतं. ओके, हां असू द्या. परत पुढं बघायला गेलं तर पैठण गार्डनचे अधिकृत नाव काय आहे? पैठण गार्डनचे जे अधिकृत नाव म्हटलंय तर जायकवाडी उद्यान जे आहे ते अधिकृत नाव त्या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे, नोट डाऊन करून घ्या. परत वाळूज येथं कोणतं पर्यटन स्थळ आहे? वाळूज येथं बघायला गेलं तर गौताळा अभयारण्य आहे. परत दक्षिणचं ताजमहल हे आत्ताच आपण पाहिले, बीबी का मकबरा याला म्हणतात. परत संभाजीनगरचं प्रमुख संग्रहालय, या ठिकाणी असलेलं जे काही प्रमुख संग्रहालय आहे कुठलं आहे? अजिंठा वेरूळ वस्तू संग्रहालय जे आहे ना ते या ठिकाणी प्रमुख असलेलं संग्रहालय आहे या जिल्ह्यातलं. परत या जिल्ह्यामध्ये एकूण तालुके 10 आहेत. परत जिल्ह्यातलं पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर. चला अशा पद्धतीनं मला मी थांबतो या ठिकाणी. 70 प्रश्न तरी कव्हर केलेत, सगळे तर आज एकदाच कव्हर होणं अशक्य आहे. बाकी सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि परत परत सांगतोय, परीक्षेसमोर आलेली आहे, खूप जवळ आहे. सो जास्तीत जास्त जेवढे होतील तेवढे सराव प्रश्नपत्रिका सोडवा. ओके, परत ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून द्या, हा माझा नंबर आहे.
बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ओके, चला.